पत्रकार इलेक्ट्रॉनिकचे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सचिन तोडकर आणि ते IBN लोकमतचे ह्या विभागाचे प्रतिनिधी आहेत. तर हे कामगार आयुक्त कार्यालयामार्फत ज्या 1 रुपयामध्ये बांधकाम जे मजूर आहेत त्यांची 1 रुपयात नावनोंदणी केली का त्यांना बऱ्याच फॅसिलिटी मिळतात.
बांधकाम मजूर
मग भांडी मिळतात, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळते, लॅपटॉप मिळतो, त्यांनाही पण दर महिन्याला रक्कम फार चांगला सरकारचा प्रोजेक्ट आहे. पण याच्यामध्ये काय झालं, काही एजंट लोकांनी काय गडबड केली की त्या मजुरांना माहीत नाही काय हे कसं आहे, फ्री का काय, त्यांच्यावर प्रत्येकाहून बऱ्याच रकमा घेत होते आणि ते करत होते. वास्तव असा मेळावा घ्यायचा अलाउड नाही. हे एजंटच गोळा करायचे, प्रत्येक याच्यावर गावागावात जायचे एजंट आणि ते म्हणायचे तुझं करायचं तुला एक 5,000 10,000 लोकांमध्ये एवढे पैसे मिळतात, लगेच कॅश पेमेंट केली. आणि त्या ठिकाणी भरगच्च मेळावा होता. आणि मग त्यावेळेस यांनी जेव्हा बाईट घेतल्या, अधिकाऱ्यांना विचारलं वर, ते म्हणजे आमच्याकडे फ्री आहे. मग यांनी सांगितलं बाईटमध्ये 5,000 घेतले, 10,000 घेतले, 1,000 घेतले, 500 जे असेल ॲज it is. आणि ते आपल्याला अडथळा येतो म्हणजे एजंट लोकांनी त्या पत्रकारांना म्हणजे तू हे शूटिंग बंद कर, तू कशाला उद्योग करतो वगैरे वगैरे. त्यांची जसं तुमच्या भाषेत वाळू माफिया आहे तशी आता ही नवीन एक माफिया गँग आली, white Collar mafia आणि ते लुटारू, थोडक्यात तुमच्या पोलीसच्या भाषेमध्ये तेच आहे.
White collar, white collar.
तर त्यांच्यावर हे करावं, एवढी दहशत, एवढं त्यांचं हा पत्रकार संरक्षण कायद्यानुसार फार कडक कलम आहे त्याची.
पत्रकार संरक्षण.
आणि पत्रकारांना काय ते व्यक्तिगत नाही, कारण जर त्यांनी आवाज नसता उठवला तर गरिबांची लूट झाली असती साहेब. म्हणजे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून सचिन तोडकरांनी केलेलं काम अतिशय महत्त्वाचं आहे. पण अशा परिस्थितीमध्ये त्यांनी एवढं धाडस करणं, धक्काबुक्की करणं किंवा काही लोकांनी कमेंट सुद्धा टाकलेले आहेत. आमची तर ही मागणी आहे ज्यांनी आक्षेपार्ह कमेंट टाकल्या त्याची चौकशी झाली पाहिजे, मग ते कोणी असू. आणि याबाबत आपण वरिष्ठांच्या कानावर, तुम्ही सिनियर आहे, जरी नारायणगावला घडलं तरी तुम्ही फार सिनियर आहात. म्हणजे आज उद्या हा सगळे राज्यात हे सगळे नियोजन, उद्या आज तुम्ही आज नाही उद्या DYSP होणार आहात, म्हणजे त्या उंचीचे आहात तुम्ही आणि तुम्हाला हे सगळं माहीत आहे.
राज्यात सगळीकडे निवेदन देणार आहे.
तुम्ही आमचा प्रश्न पोटतिडकीने वरिष्ठांक मांडा, SP कडे मांडा.
नक्की नक्की.
बा माझ्याकडे फार मोठं आलं होतं शिष्टमंडळ, भावना तीव्र होत्या आणि मला सांगितलं उद्या जिल्ह्याची कमिटी SP भेटणार आहे, त्याच्या आधी तुमचा रिपोर्ट जावा अशी विनंती आहे.
जिल्ह्याची कमिटी उद्या.
आणि आम्ही त्या घटनेचा
आज लगेच जाणार आमचं.
निषेध
निषेधही केलेला आहे.
हे
करण्यासाठी हा.
हा
आमची आज आहे ना जिल्ह्याची जी कमिटी आहे त्यांची मिटिंग मुंबईला आहे आज. ती मिटिंग आज झाली की उद्या सकाळी SP या संदर्भात जिल्ह्याची कमिटी भेटणार.
SP भेटणार आहे सर. हा
मग
तर त्याचं काय झालं सर, थोडा विषयांतर होईल आता हे बोलत असताना. ठीक आहे, 1 रुपया नाममात्र शासनाचे आदेश आहेत, त्याचं घेण्याबद्दल काही दुमत नाही. पण हे 1000 2000 काहींना समजा माझ्या मुलाला शिष्यवृत्ती त्या माध्यमातून प्राप्त झाली, 40,000 आले, तर मग 40,000 आले का 20,000 रुपये
जास्त आहे बरोबर.
नाही नाही सर, 60-40 भाव आहे.
परत द्यायचे तुम्हाला, मग 60-40चा भाव आहे.
माहिती रकमेचा
आपल्याला 40 त्यांना 60.
हा, तर तो एक गंभीर प्रकार आहे. आणि याचं कामगार कायद्यानुसार किंवा याचं असं सार्वजनिक मेळावा घ्यायला अलाउड नाही, शासनाचे आदेश तसे आहेत. आणि यांनी मेळावा घेतले एजंट आणि हे जे कामगार आहेत अशिक्षित असतात सर्व, त्यांना काय त्यांना 1000-1500 जर जात असेल तर 10,000 मिळत असले तर काय म्हणणार, ठीक आहे जाऊ दे, आमचं काही नुकसान नाही.
हां. या या या
पण काल काही लोक महिलांनी तक्रारी केल्यामुळे त्यांनी ती बाईट केल्या आणि त्याचा विपर्यास वेगळ्या पद्धतीने झाला. मग त्यांना फार काही महिला पुढं करून वेगळ्या माध्यमातून धमकावण्याचा प्रयत्न झाला. तर हा प्रकार निंदनीय आहे. याचा निषेध करण्यासाठी तालुक्यातले सर्व पत्रकार बंद आलेले आहेत. म्हणजे मी काय
म्हणजे सगळ्या संघटना पहिल्यांदा एकत्र झालेल्या आहेत.
हो.
त्याच्यामध्ये पत्रकार संघटनेचे सगळे एकत्र आले तर त्यांची हीच मागणी आहे त्या निर्भयपणे त्यांना पत्रकारांना संरक्षण मिळावं आणि अन्याय भ्रष्टाचार विरुद्ध आवाज उठवला, आवाज दाबला जाऊ नये, ही त्यांची मुख्य मागणी आहे.
आणि सर दुसरं काय होतंय, समजा माझ्याबाबत तक्रार असेल तर तुम्ही सर पोलीस स्टेशनला जावा, कायदा हातात घ्यायचा अधिकार नाही ना. त्यांनी डायरेक्ट काही महिला पुढं करून वेगळा हे करायचं, छेडछाडीचा प्रयत्न असं चाललं होतं.
गाडीच्या काचा फोडल्या त्यांनी.
म्हणजे हे फार एवढं टोकाला जाणं हे बरोबर नाही. त्यामुळे उद्या दुर्दैवाने पुढे इतरत्र हल्ले होऊ शकतात. त्यामुळं हा जो जे हल्लेखोर आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी सर्व आम्ही आलो.
चालेल, काय तुमचं निवेदन आम्ही
साहेबांना आता.
आपलं निवेदन प्राप्त झालेलं आहे. आम्ही आपल्या भावना आणि निवेदन आपलं वरिष्ठांना आम्ही कळवत आहोत. योग्य ती कारवाई होऊन जाईल.